नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे बहात्तर रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. औरत शहाजनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल.
सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्र्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीन रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाच हजार पाचशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन, आवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक अकराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक आठ हजार चारशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नऊ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. तरी होते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार.